Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. मराठी मनोरंजन सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचे निधन झाले आहे. मराठी मनोरंजन सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचे निधन झाले आहे. डॉक्टर उजवणे यांनी वयाच्या 62व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानं कला विश्वावर शोककळा पसरली आहे. संपूर्ण कलाविश्व ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या निधनाचा शोक व्यक्त करत असताना मराठी मनोरंजन विश्वावरही दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या निधनानं एका नाट्य चित्रपट क्षेत्रात पोकळी निर्माण झाल्याच्या भावना व्यक्त केल्या जात आहे. कलर्स मराठीवरील पिंगा ग पोरी पिंगामध्ये बऱ्याच धक्कादायक घटना एका मागोमाग घडताना दिसत आहेत. मिठूवर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यानंतर आता संशयाची सुई सगळ्या पिंगा गर्ल्सवर आली आहे. या गुंत्यात सगळ्या अडकणार आहे. हे जरी खरं असलं तरी देखील बुलबुल बागमध्ये सध्या एकच प्रश्न गाजतोय. मिठू प्रकरणानं घेतलेलं हे नाव वळण आता साऱ्या रहस्यांच्या मुळांशी जाऊन पाहतंय. श्वेताच्या वडिलांनी केलेल्या धक्कादायक खुलासानंतर पिंगा गर्ल्सच्या पायाखालची जमीन सरकते. पुढे काय होणार मालिकेत श्वेता कशी आणि कधी सुटणार, पिंगा गर्ल्स कोणकोणत्या प्रश्नांना सामोरं जावं लागणार आहे हे त्यात काही भागात पाहायला मिळणार आहे. दीपिका पदुकोण आणि आलिया भट या दोन्ही अभिनेत्रींच्या बॉलिवूडमधल्या आघाडीच्या आणि यशस्वी कलाकारांच्या यादीत गणना होते. या दोघींची अनेकदा तुलना केली जाते. कोण चांगली अभिनेत्री असा प्रश्न आतापर्यंत अनेकदा विचारण्यात आला, पण दोघींपैकी एकीची निवड करणं भल्या भल्यांना कठीण जातं. बॉलिवूडच्या गाजलेल्या स्त्री 2 चित्रपटाचा दिग्दर्शक अमर कौशिक याच्यासमोरही नुकताच एक रॅपिड फायरमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्यामुळे कोणासोबत काम करायला आवडेल, दीपिका पदुकोण की आलिया भट, याच्यावर क्षणभर थांबत त्याने मला दोघींसोबत काम करायचं आहे असं म्हणत शेवटी एकीची निवड केलीच. अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिसवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. जॅकलिनची आई किम फर्नांडिस यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. त्यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होते. जॅकलिनची आई किम यांना 24 मार्च रोजी हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर त्यांना मुंबईतील लीलावती रुग्णालयात भरती करण्यात आले होते. त्यांची प्रकृती सातत्याने ढासळत असल्याने चिंता व्यक्त करण्यात येत होती. दरम्यान आईची तब्येत बिघडल्यामुळे जॅकलिनने कामातून ब्रेक घेतला होता. गेल्या अनेक दिवसांपासून ती आईसोबत हॉस्पिटलमध्ये होती, तिची काळजी करत.
विक्की कौशल्याचा ब्लॉकबस्टर चित्रपट छावा रिलीज होऊन 1.5 महिन्यापेक्षा जास्त काळ उलटलाय, तरी सुद्धा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर गाजतोय. एकीकडे छावा बॉक्स ऑफिसवर राज्य करतोय तर दुसरीकडे एकामागून एक रेकॉर्डचा चक्काचूर करतोय. एका चित्रपटानं थिएटरमध्ये 50 दिवस पूर्ण केले तरी सुद्धा छावाची घौडदौड सुरूच आहे. बॉलिवूडचा दबंग भाईजान सलमान खान चित्रपट रिलीज झाल्यानंतर बॉक्स ऑफिसवरची छावाची घौडदौड संथ होईल असं बोललं जात होतं, पण असं काहीच झालं नाही. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.